नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra video पाहणाऱ्या सर्व कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल पाहून घेतलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजार भाव? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला. आज देशातील सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलं की देशांतर्गत बाजारामध्ये आता मार्च महिन्यात जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजार भाव? जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल सविस्तर उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता मार्च महिन्यात जास्तीत जास्त किती वाढणार हरभऱ्याचा बाजार भाव? जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल सविस्तर उत्तर, तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये असणारी हरभऱ्याची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये असणारी हरभऱ्याची मागणी पुरवठ्याची स्थिती, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये जर बघितलं तर सरकारकडे असणारा हरभऱ्याचा शिल्लक साठा व होणारी सध्याच्या कंडिशनला जी आवक आहे ह्या सर्वांचा हरभऱ्याच्या भावावरती भविष्यात कशा पद्धतीनं परिणाम होऊ शकतो आणि हा जो परिणाम आहे तर या परिणामामुळे देशांतर्गत बाजारामध्ये आता मार्च महिन्यात जास्तीत जास्त किती वाढणार हरभऱ्याचा बाजारभाव? तर चला मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये असणारी हरभऱ्याची बाजारभाव पातळी ही पाच हजार दोनशे पासून पाच हजार आठशेच्या दरम्यान आहे. मार्च महिन्याचा जर विचार केला तर मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची विक्री हे मोठ्या प्रमाणात वाढणार, तर दुसरीकडे सरकार सुद्धा नाफेडद्वारा मोठ्या प्रमाणात हरभरा खरेदी करणार, कारण सरकारकडे असणारा हरभऱ्याचा शिल्लक साठा हा अत्यंत कमी आहे, म्हणून सरकारला हरभरा खरेदी केल्याशिवाय गत्यंतर नाही. म्हणजे एकीकडे आवक वाढली म्हणून भाव घसरणार, तर दुसरीकडे सरकार हमी भावावर हरभरा खरेदी करणार म्हणून हरभऱ्याचा भाव शंभर टक्के सुधारणार. म्हणजे दोघांचाही एकंदर विचार केला तर हरभऱ्याचा बाजारभाव हा मार्च महिन्यात जास्त तेजी व जास्त मंदी काहीही दाखवणार नाही. आणि जी बाजारभाव पातळी असणार आहे ती जैसे ते म्हणजे पाच हजार दोनशे ते पाच हजार आठशेच्या दरम्यान राहणार. याचा अर्थ हरभऱ्याचा बाजारभाव हा जो सहा हजाराचा टप्पा आहे तो मार्च महिन्यात ओलांडा ओलांडणार का, तर अजिबात नाही. तुम्हाला सहा हजाराच्या बाजारभावासाठी जून महिन्यानंतरची वाट बघावी लागणार आहे. पण एवढं मात्र खरं की दोन हजार पंचवीसच्या हंगामात शंभर टक्के हरभरा बाजारभाव हा जो आहे तो शंभर टक्के या ठिकाणी सहा हजार पार होणार, पण जून महिन्यानंतर. मग सध्याच्या कंडिशनला विक्रीचा विचार करत असाल तर पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल हमी भावापेक्षा जर भाव कमी असेल तर तुम्ही या ठिकाणी सरकारला हमी भावावर हरभरा विक्री करू शकतात आणि जर त्याच्यापेक्षा वर भाव मिळाला तर आपण खुल्या बाजारात विक्री करू शकतात. पण ज्यांना आणखीन पाचशे ते सातशे रुपये प्रति क्विंटलची आशा अपेक्षा आहे त्यांनी जून महिन्यापर्यंत थांबलं तर मला वाटते तुमचा शंभर टक्के होईल फायदा. शेवटी तुम्हाला काय वाटते, तुम्ही कशा पद्धतीने आर्थिक स्थितीला हँडल करणार हे विचार करून आम्हाला कळवू शकतात आणि निर्णय घेऊ शकतात. भविष्यात देशातील बाजारात हरभरा बाजारभाव पातळी ही कशी राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घ्यायची असेल तर कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पाहितला आपण. मग हा व्हिडिओ जो आहे तो आवडला तर असणारच, त्यामुळं या व्हिडिओला इथं लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा आणि सबस्क्राईब करून एकदा नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.